नमस्कार मंडळी, चला तर आपण आज वजन कमी करण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी मसूरची डाळ बनवत आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीने झटपट तयार होते आणि याने नक्कीच वजन कमी होणार आहे आणि खायला तर खूपच चविष्ट बनते. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे एक वाटी भरून मी मसूर डाळ घेतलेली आहे, तर ती या पद्धतीची आहे. चला तर आपण आता याला पाण्यामध्ये भिजवत ठेवूयात. अगदी पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहे. तर डाळ बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं. अगदी पंधरा मिनिटानंतर आपण याला बघणार आहोत. तर पंधरा मिनिटां नंतर मस्त डाळ भिजली जाते आणि वरणसुद्धा खूप पौष्टिक लागतं. अजिबात कुकरमध्ये शिजवायची गरज पडत नाही. अगदी कढाईमध्ये सुद्धा मस्त वरण हे तयार होतं. चला तर इथे मीडियम साईजचा एक कांदा, एक टोमॅटो, दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. आलं लसणाची पेस्ट मी घरीच तयार करून घेतलेली आहे, विकतची अजिबात वापरायची नाही. आणि थोडासा इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यामध्ये मी दोन चमचे भरतील एवढं तेल टाकून घेतलं. तर कच्च्या घाणीचं मोहरीचं तेल वापरत आहे. वजन कमी करण्यासाठी तुम्ही कच्च्या घाणीचं तेल वापरू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान फुलू द्यायची. त्यानंतर आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची आहे. तर आलं लसणाची पेस्ट ही घरीच तयार करा. विकतच्या याच्यामध्ये खूप काय काय मिक्स असतं, मीठ वगैरे जास्त असतं, त्यामुळे तुम्ही घरगुती पद्धतीने अशा पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर एक तेजपत्ता टाकला आणि यामध्ये मी आता कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. दोन्ही छान मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या ज्या कट करून घेतल्या ना त्यासुद्धा टाकून घ्यायच्या. कांदा टोमॅटो दोन्हीसुद्धा टाकून घ्यायचं आहे लगेचच. त्यामुळे हे वरण खूप मस्त लागणार आहे. या पद्धतीचं हे मसूर डाळीचं वरण अगदी वेगळ्या पद्धतीचं आहे, नक्की बनवून बघा, खूप मस्त लागतं. चला तर आता एवढ्याच तेलामध्ये आपण ह्या भाज्या ज्या टाकल्या आहे सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा टोमॅटो लवकर परतण्यासाठी यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. तर तुम्ही सगळं मीठ एकदाच टाकू शकता किंवा नंतर भाजी जेव्हा आपण शिजवतो तेव्हासुद्धा टाकू शकता. तर मी ते अर्धा चमचाच मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडं मीठ टाकून घेतलं म्हणजे कांदा टोमॅटो लवकर परतलं जातं. चला तर कमी गॅस करायचं ना, अगदी दोन ते तीन मिनटं आपण हे कांदा टोमॅटो छान झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता दोन मिनटानंतर कांदा टोमॅटो मस्त परतलं गेलेला आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर यामध्ये मी टाकत आहे हळद, त्यानंतर घरगुती मसालासुद्धा मी टाकून घेतलेला आहे. गरम मसाला टाकू शकता तुम्ही घरगुती मसाला नसेल तर. तर अशा पद्धतीचं हे वरण एकदा बनवून बघा. गोडा मसालासुद्धा टाकायचा, थोडासा कांदा लसूण मसाला टाकायचा आणि मस्त हे वरण छान तयार होतं. अगदी झटपट बनतं, जास्त वेळसुद्धा लागत नाही या वरणाला. खूप मस्त आणि चविष्ट बनतं. वजन कमी करण्यासाठी या पद्धतीचं वरण एकदा बनवून बघा आणि तुम्ही यासोबत ज्वारी बाजरीची भाकरी खाऊ शकता किंवा थोडासा भातसुद्धा खाऊ शकता. चला तर मस्त डाळ भिजलेली आहे, बघू शकता नखाने तोडल्यावर लगेच तुटली जाते. आता आपण ही शे भिजवलेली डाळ लगेच ह्या फोडणीमध्ये टाकून घेऊयात आणि कमी गॅस ठेवून ही डाळ मस्त आपण शिजवून घेणार आहोत. तर अगदी झटपट हे वरण तयार होतं. मसूर डाळीमुळे वजन कमी होण्यास मदत होते. नक्की बनवून बघा या पद्धतीचं कमी तेलामध्ये बनवलेलं चविष्ट असं वरण. चला तर डाळ छान मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे कोथिंबीर असेल नक्कीच कोथिंबीर यामध्ये ॲड करू शकता किंवा वरूनसुद्धा टाकू शकता. आता यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे आपली डाळ मस्त शिजली जाईल. आता यामध्ये मी मीठसुद्धा टाकून घेणार आहे, कारण अगोदर मीठ मी कमी टाकलेलं होतं. मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे.
एक दोन तीन मिनिटांनंतर झाकण खोलून बघायचं, डाळ शिजली तर वरण तयार होऊ शकतं. जोपर्यंत डाळ शिजत नाही तोपर्यंत आपण हे वरण शिजवून घेणार आहोत. बघू शकता मस्त इथे डाळ शिजलेली आहे. अगदी दहा मिनटं मला ही डाळ शिजण्यासाठी लागलेली आहे कमी गॅसवरती. तर इथे आपली ही डाळ तयार झालेली आहे. मस्त गरमागरम भातासोबत तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. अगदी झटपट तयार झालेला आहे. बघू शकता काय मस्त दिसत आहे, अगदी जबरदस्त चवीचं झालेलं आहे. भातासोबत खूपच मस्त लागतं. चला तर मी एका प्लेटमध्ये भात घेतलेला आहे, त्यासोबत हे वरण घेतलेलं आहे आणि बघू शकता काय मस्त दिसत आहे. तर अशा पद्धतीचं वरण नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.